नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण चर्चा करणार आहोत डोळ्यांखालील काळे वर्तुळे कमी करण्याचे काही घरगुती उपायांबद्दल. हे उपाय सोपे आणि नैसर्गिक आहेत, ज्यामुळे तुमची त्वचा ताजीतवानी आणि सुंदर ठेवू शकता. तर चला पाहूया कसे करता येईल हे घरच्या घरी. उपाय नंबर एक, काकडी. काकडीचे काप डोळ्यांवर ठेवा. यामुळे त्वचेला थंडावा मिळतो आणि काळे वर्तुळे कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, गुलाबजल. गुलाबजलात कापूस भिजवून डोळ्यांवर ठेवा. हे त्वचेला थंडावा देते आणि काळेपणा कमी करते. नंबर तीन, दूध. थंड दुधात कापूस भिजवून डोळ्यांवर ठेवा. यामुळे त्वचा उजळते. नंबर चार, आलू. बटाट्याचे काप किंवा रस डोळ्यांखाली लावा. हे नैसर्गिक ब्लिचिंग एजंट म्हणून कार्य करते. नंबर पाच, टी बॅग. वापरलेल्या टी बॅग्स थंड करून डोळ्यांवर ठेवा. यामुळे सूज कमी होते आणि त्वचा ताजेतवाने वाटते. नंबर सहा, झोप. पुरेशी झोप घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे त्वचा ताजेतवाने आणि निरोगी राहते. नंबर सात, पाण्याचे सेवन. दिवसभरात भरपूर पाणी प्या. यामुळे शरीर हायड्रेट राहते आणि त्वचा ताजेतवाने राहते. नंबर आठ, बदाम तेल. रात्री झोपण्यापूर्वी बदाम तेलाने डोळ्यांखाली हलके मसाज करा. हे त्वचेतील रक्तप्रवाह सुधारते. नंबर नऊ, लिंबू रस आणि टमाट्याचा रस. लिंबू रस आणि टमाट्याचा रस एकत्र करून डोळ्यांखाली लावा. दहा मिनिटांनी धुवा. हे त्वचेला उजळवते. नंबर दहा, योग आणि ध्यान. नियमित योग आणि ध्यान केल्यास ताण कमी होतो आणि त्वचा निरोगी राहते. हे उपाय तुम्ही नियमितपणे केल्यास डोळ्यांखालील काळे वर्तुळे कमी होण्यास मदत होईल. आणि सर्वात महत्त्वाची टीप तुम्ही विसरता नेहमी करायला, ती म्हणजे लाईक आणि सबस्क्राईब करून मोटिवेट करत चला.